Good morning guys, आपण आज चाललेलो आहे वेंगुर्ल्याला. माझ्यासोबत आहेत अतुल सर आणि राहुल. आणि राहुलने मध्येच काहीतरी काढलं, फोन केला मला, दादा आपल्याला कसल्याही परिस्थितीत दशावतार शूट करायचे. आणि दशावतार हा कोकणातला एक पारंपरिक सांस्कृतिक कार्यक्रम शूट करण्यासाठी वेंगुर्ल्याला चाललेलो आहे. वेंगुर्ल्यात आम्हाला जायचं आहे, पण वेंगुर्ल्यात जाताना आम्ही आंबोलीचा रोड पकडलाय, त्याच्यामुळं आंबोलीत थोडासा नाश्ता करणार आहे. आजऱ्यापर्यंत पोहोचलोय, प्रचंड धुकं आहे आणि या धुक्यातून आम्ही आमची जर्नी सुरू केलेली आहे. आता आजरा आलाय, आजऱ्यातले काही सीन मी तुम्हाला नक्की दाखवेन. जुने सीन आहेत पण मी याच्यात एडिट करणार आहे आणि तिथून आम्ही जाणार आहे आंबोलीला. Stay with me on Life in Wildlife. Me Umakant. सकाळपासून फिरतोय मित्रांनो आणि आत्ता कुठं वेंगुर्ल्यात आलोय आणि वेंगुर्ल्यामध्ये आपल्याला खूप सुंदर अगदी दुर्मिळ पारंपरिक लोककला पाहिजे आणि या लोककलेचं नाव आहे दशावतार. आम्ही निघालेलो आहे दशावतारसाठी आणि I am very much excited actually की हे शूट करायचं आहे आज. इथं भरपूर गर्दी आहे. आम्ही ऑलमोस्ट गाडी आमच्यापासून एक किलोमीटर लांब लावलेली आहे, कारण पार्किंगचे परत प्रॉब्लेम्स होणार. इथं भरपूर गर्दी आहे. सगळे चाकरमानी मुंबईतून आलेले आहेत कोकणात आणि शिवाय पूर्ण vengurla गाव इथं जमा झालंय. अतुल सर आणि मी आणि राहुल आणि त्यांचे मित्र आम्ही चौघजण चाललेलो आहे. आम्हाला शूट घ्यायची तिथले, थोडीफार फोटोग्राफी झालेली आहे, पण इतकी गर्दी आहे इथं, प्रचंड गर्दी आहे आणि एवढ्या प्रचंड गर्दीत आम्ही चाललोय. फ्री फोटो घ्यायला.
Look at guys, believe me की इथं एकानं एसटी घातली आणि दुसऱ्या माणसाने इथं वॉल्वो बस घातली आतमध्ये. एवढ्या छोट्या रस्त्याला पॅक केलंय सगळं आणि अं, खूप गर्दी आहे. I don't think की इथून निघेल ह्या सगळ्या, तरी पण त्या दोघांनी इथं इतकी डेअरिंग करून गाडी घातलेली आहे. यार, इथं आता भांडणं चालू झालेली आहेत. अं, पोलीस आहेत ते त्यांना सांगत आहेत, पण सिच्युएशन ही नाही की एवढ्या मोठी गाडी त्याने एवढ्या छोट्या नॅरो रोडला घातलेली आहे.
दशावतार ही कोकणातील पारंपरिक लोककला. सध्या कोकणात वेगवेगळ्या जत्रा चालू असल्याने या जत्रेत असणारे मुख्य नाटक हे दशावतारी म्हणले जाते. हे नाटक सादर करणारे कलाकार गावोगावहून एकत्र येतात व आध्यात्मिक आणि करमणुकीचा सुंदर आनंद आपणास आयुष्यभरासाठी देऊन जातात. हे सर्व कलावंत मंडळी अतिशय प्रामाणिकपणे, दृढनिश्चयाने आणि रंगभूमीच्या रंगाने माखलेले असतात. प्रथमतः स्त्रीवर्गाकडून देवाची ओटी भरली जाते. देवाची पालखी देखील निघते. देवळाभोवती गावकरी प्रदक्षिणा घालतात. भजन, आरत्या, मंगलाष्टके म्हणून देवाचे लग्नही लावतात आणि त्यानंतर हा खरा कार्यक्रम सुरू होतो. हा कार्यक्रम सुरू व्हायला बारा वाजता. जत्रा म्हणलं की गर्दी, कर्णकर्कश आवाज, विद्युत रोषणाईचा झगमगाट. परंतु vengurla येथील मानसीश्वराच्या जत्रेत कर्णकर्कश आवाज बिलकुल नसतात, तर इथं असतात भगवी निशाणं आणि पारंपरिक दिवाबत्ती. या जत्रेत कोकणातील प्रसिद्ध दशावताराचा खेळ हा पेट्रोमॅक्स बत्तीच्या उजेडात सादर केला जातो. दिवाबत्तीच्या उजेडात सादर केला जाणारा हा दशावताराचा खेळ पाहण्याकरता खूप पर्यटक लांबून येतात. हा खेळ पाहण्याचा आनंद काही औरच.
गाईज, इथं आल्यानंतर लक्षात आलं की जो या देवाला नवस बोलतो, म्हणजे मानसीश्वर जो आहे तो मानसेश्वराला जो नवस बोलतो त्याची सेपरेट बत्ती इथं लावली जाते आणि प्रत्येकजण इथं प्रेयर करतात, म्हणजे प्रार्थना करतात आणि ती बत्ती लावली जाते इथं. आणि खूप ऑसम सीन आहे. मला म्हणजे माझं भाग्य समजतो की हे मला पाहायला मिळालं. I don't know यार, आपल्या परंपरा आणि कल्चर पुढच्या पिढीला कितपत बघायला मिळेल, पण हे बघायला मिळणं खूपच माझ्यासाठी इम्पॉर्टंट होतं. मानसीश्वराची जत्रा खूप फेमस आहे sindhudurgमध्ये. हा जो देव आहे हा देव नवसाला पावला जातो असं मानतात. या देवाला ही बत्ती चढवण्याची किंवा देवाला उजेड दाखवण्याची परंपरा खूप जुनी आणि खूप वर्षापूर्वीची आहे. साधारणतः साडेतीनशे रुपये घेतात भाड्यानं देण्यासाठी एक दिवसासाठी बत्ती. या बत्त्या ते भाड्यानं देतात. तुम्ही नवी बत्ती इथं लावू शकता. बत्तीची जत्रा परंपरेनं चालू आलेली आहे. तुमचा जर नवस पूर्ण झाला तर पूर्ण झालेल्या नवसाला देवाला बत्ती लावली जाते इथं. खूप अमेझिंग आहे हा आणि sindhudurg जिल्ह्यात खूप फेमस आहे हा बत्तीचा उत्सव. तर हा बत्तीचा उत्सव आपण बघतोय vengurlaमध्ये. Stay with me on Life in Wildlife, me Umakant.
श्रीदेव मानसीश्वराचे हे देवस्थान sindhudurgातील एक महत्त्वपूर्ण पर्यटन स्थळ आहे. नेहमीप्रमाणे मंदिर, गाभारा, मूर्ती असे काहीही या ठिकाणी दिसत नाही. पंधरा फुटांचे चौरस बांधाऱ्याप्रमाणे बांधकाम आणि त्यावर रोवलेली असंख्य भगवी निशाणे. यापुढे मंडप आहे. बाकी केवळ आजूबाजूला झाडी आणि पाणी आहे. या देवस्थानाच्या वार्षिक जत्रोत्सवाला शिडाची जत्रा किंवा बत्तीची जत्रा या नावाने संबोधले जाते.
नवस पूर्ण झाल्यानंतर तो नवस फेडण्यासाठी काठी घेऊन इथे यावं लागतं आणि हे ते ठिकाण आहे की जिथं ॲक्च्युली नवस फेडला जातो. ही निशाण काठी जी आहे ती निशाण काठी इथं प्रत्येक कॉलममध्ये ठेवली जाते आणि हे सगळे कॉलम भरले जातात. आतापर्यंत दहा हजार क्रॉस झालेला आहे. होपफुली सकाळी पंचवीस हजार क्रॉस होईल. म्हणजे घरचं जर एक पकडलं तर इथं जवळजवळ लाखभर माणसं येऊन जातात दरवर्षी आणि आपापले नवस फेडले जातात इथे. येस, आम्ही बाहेर पडलोय मंदिरातून, म्हणजे त्या परिसरातून, आणि चालू आहे आम्ही परत बत्तीकडे.
विद्येची देवता गणपती बाप्पा याच्यापासून सुरुवात करतात. गणपतीची आरती केली जाते, गणेश श्रवण केलं जातं आणि तिथून पुढे सुरुवात होते दशावतारला. हे दशावतार आपण आज बघायचे आहेत. हे दशावतार जे केले जातात ही परंपरा आहे, आपलं कल्चर आहे, आपल्या देशाची संस्कृती आहे आणि ही जपणे खूप गरजेचं आहे. मी आज आलेलो आहे वेंगुर्ल्यामध्ये दशावतार शूट करायला. Stay with me on Life in Wildlife. Me Umakant. मित्रांनो, दशावतारचे जे ऍक्टर आहेत ते इथं पोहोचलेत सगळे. तर त्यांच्याबरोबर थोडी माहिती घेतली, खूप इन्फॉर्मेशन मिळाली त्यांच्याकडून आणि त्यांचा स्वतःचा मेकअप ते स्वतः करतात हे महत्वाचं आहे. कुठलाही मेकअप मॅन इथं आणत नाहीत, त्यांची स्क्रिप्टिंग सुद्धा नसते आणि हा ऑसम. मी त्यांची फोटोग्राफ बघितली, खूप सुंदर वाटतात आणि सगळं नॅचरली एक आतून फील आल्यासारखं त्यांचे नाटक होतं. तर हे नाटक आपल्याला आज बघायचं आहे.
ठरल्या ठरवलेलं असतं. कशाला माहिती आहे तर जत्रा म्हणतात म्हणजे दहीकाला. हो. दहीकाला हा पूर्ण चालू असतो. आता दहीकाला संपल्यानंतर वार्षिक नाटकं चालू होतात. या महिन्यात बारा महिने नऊ कंपनीच्या सहा महिने पूर्ण धंदा चालू असतो. त्याच्यामुळे यांना कलाकार ठेवावेच लागतात आणि ते कलाकार पण कसे ठरवून ठेवतात. प्रत्येक प्रत्येक कामाचे प्रत्येक कलाकार कोणाच्या दिवसावर पैसे ठरलेले असतात, सहा महिन्याचा विषय ठरलेला असतो. सहा महिने आम्हाला दुसरीकडे जायला भेटत नाही, एकाच कंपनी राहायला पाहिजे.
दशावतार सादर करणारे कलावंत दशावताराचे नाटक एकलव्याप्रमाणे स्वतःही शिकतात. ते कुठेही तालीम घेत नाहीत. या मंडळातील कलाकारांना रंगभूषेपासून अगदी स्क्रिप्टिंगपर्यंतची सर्व गोष्ट स्वतः करावी लागते. स्वतःच्या चेहऱ्याला स्वतःच्या हाताने रंग लावतात, स्वतःचा मेकअप स्वतःच करतात. रंगमंचावर कोणते आख्यान आहे इतकीच काय ती मूलभूत कल्पना सूत्रधारांकडून त्यांना दिली जाते. त्यांच्या भूमिका हे वाटून घेतात आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे यातील सर्व कलाकार हे पुरुष मंडळी असतात.
दशावताराचे प्रामुख्याने दोन भाग पडतात, एक पूर्वरंग व दुसरा उत्तरंग. पूर्वरंगामध्ये गणपती, भटजी, शंकासूर, रिद्धी-सिद्धी, सरस्वती, ब्रह्मा, विष्णू ही पात्रे असतात. या पात्रामध्ये प्रथमतः गणपतीची पूजा अर्चा केली जाते. रिद्धी-सिद्धी गणपतीच्या जवळ बसलेले असतात. इथे वेगवेगळ्या प्रकारचे श्लोक, आरत्या म्हणल्या जातात. उत्तरंगामध्ये रामायण, महाभारत यासारख्या पुराणामधील वेगवेगळ्या प्रकारची आख्याने दाखवली जातात. अर्थातच हे सर्व नाट्य स्वरूपात सादर होते व करमणूक देखील होते. पंचक्रोशीत व मुंबईत गेलेल्या स्थानिक चाकरमान्यांना एकत्र येण्याची आणि त्यांचा एकोपा जपण्याची एकमेव संधी म्हणजे गावची जत्रा. या जत्रेचा गाभा असतो तो दशावतार. दशावताराचा मूळ गाभा हा पौराणिक असतो. राक्षस, राजा, देव, दानव इत्यादी कलाकार आपापली कला सादर करतात.
लक्ष्मीचाही वास्तव्य होत खरी देवताने आपली संपत्ती घेतली, मग त्या लक्ष्मीचा स्वीकार वैकुंठीच्या नारायणाला केला. अरे मला सांगायचं असेल तर त्यांचे काय त्यांच्या घशात घातले पाहिजे. अर्ध बोलण्याचा अर्थ अर्थ माझ्या बोलण्याचं एकच होतो.
गावातील देवाच्या वार्षिक उत्सवातही दशावतार सादर केले जातात. दशावतार पाहण्याकरता गावोगावचे लोक रात्री एकत्र जमतात.
अरे पण तुला ती
प्रथमतः स्त्री वर्गाकडून देवाची ओटी भरली जाते, देवाची पालखी निघते. देवळाभोवती गाव प्रदक्षिणा देवळाभोवती गावकरी प्रदक्षिणा घालतात. भजन, आरत्या व मंगलाष्टके म्हणून देवाचे लग्नही लावतात. त्यानंतर हा कार्यक्रम संपल्यावर अकरा बाराच्या सुमारास दशावतार.
ईश्वर सर्वत्र आहे, तुझ्या केंद्र सर्वत्र आहे, पण परिपात्र कुठं दिसू शकत नाही. कासावीस होतो जसा खेळा तैसा मी होतो भगवंता. म्हणूनच सभा मुख्य मला एकच सांगणं आहे, प्रत्येकाने हरिनाम घ्या, कारण हरिनाम तो तो लयाला गेला.
दयेसारखा धर्म नाही, क्षमेसारखा तप नाही, तृषेसारखा मारोग नाही आणि समाधानासारखा सुख नाही. जीवनात केवळ समाधान मिळण्याच्या उद्देशानं जनतेच्या हितात, जनतेच्या सुखात राजा सूर्य असता अगदी जीवनात स्वतःचं कर्तव्य आचरणात आणतोय.
सुखापेक्षा ज्यांना दुसऱ्याचं हित मानलं, त्या हृदयात तुम्ही स्थान घेतलंय. मग देवा, प्रत्येकाचं हित
कुठल्याही प्रकारची संहिता नसताना पौराणिक नाटक सादर करणे हे खरंच खूप मोठं आव्हान आहे.
आणि मला
अशा या पारंपरिक कला जिवंत ठेवून कोकणाचा सांस्कृतिक वारसा पुढे चालू ठेवल्याबद्दल या हरहुन्नरी अभिनय संपन्न दशावतारी कलाकारांना माझे मनपूर्वक धन्यवाद.